आणि एक breaking news समोर येते. वेळ संपायच्या आधी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले, पण वेळ संपलीये. वेळ संपल्यानंतर आलेल्या उमेदवारांना पोलिसांनी रोखलंय. कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये यावेळेस शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. बारामती नगर परिषदेमध्ये उशीर झाल्यानं गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. मुख्याधिकारी यांच्या केबिन बाहेर हा गोंधळ झालेला आहे. आमचे प्रतिनिधी Mangesh Kachare यांच्याकडून अपडेट जाणून घेऊयात. मंगेश, सध्या आपण पाहतोय कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झालेली आहे, नेमकं कारण काय आहे?
नक्कीच आज सकाळपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटचा दिवस होता. सकाळपासून या ठिकाणी उमेदवारी भरण्यासाठी प्रचंड अशी गर्दी होती. मात्र वेळ संपल्यानंतर दाखल करण्यासाठी आले असता त्यांना पोलिसांनी रोखलं आणि पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये.
नक्कीच धन्यवाद मंगेश. आपण पाहतोय की बारामतीमध्ये वेळ संपल्यानंतर आलेल्या उमेदवारांना पोलिसांनी रोखलेलं आहे, त्यामुळे कार्यकर्ते आणि काही पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.